निर्जीव वस्तूपासून ते सजीव वस्तूपर्यंत, सजीव वस्तूंमध्ये देखील ज्याची चेतना विकसित झालेली आहे, इंद्रिय संवेदना विकसित झाली आहे, या इंद्रिय संवेदनांमध्ये देखील ज्याचा रसपेक्षा गंध विकसित झालेला आहे, श्रवण विकसित झालेलं आहे, त्यांना श्रेष्ठ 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 असं सांगत सांगत भगवान कपिलदेव शेवटी ज्यांना पाय आहेत ते श्रेष्ठ आहेत, त्याच्यात पण चार पाय आहेत ते श्रेष्ठ आहेत, त्याच्यात पण दोन पाय आहेत ते श्रेष्ठ आहेत. त्या दोन पायांमध्ये सांगितलं, काल आपण वाचलं, जो मानवासाठी निर्मित केलेल्या वर्णाश्रम पद्धतीचा स्वीकार करतो तो श्रेष्ठ आहे, त्याच्यामध्येही ब्राह्मण श्रेष्ठ आहे. ब्राह्मणामध्ये देखील जो वेदाचा अभ्यास करतो तो श्रेष्ठ आहे, त्याच्यामध्ये देखील जो वेदांचा ध्येय जाणलाय तो श्रेष्ठ आहे. वेदांचा अभ्यास करणाऱ्यांपेक्षा जो सर्वांच्या शंका निरासन करू शकतो तो श्रेष्ठ आहे, त्याच्यापेक्षा जो वैदिक तत्वांचे पाठ काटेकोरपणे पालन करतो तो श्रेष्ठ आहे ब्राह्मणी तत्वाचे. त्याच्यापेक्षा जो सर्व भौतिक प्रदूषणातून मुक्त झालेला आहे तो श्रेष्ठ आहे. आणि या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे शुद्ध भक्त, कारण तो कोणत्याही फळाची अपेक्षा न करता भक्तिमय सेवा करण्यात रमलेला असतो.